डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे घरोघरी मातीच्या चुली. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 8 मे 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारताच्या राजकारणामध्ये अनेक राजकीय घराणी प्रसिद्ध आहेत. तसा घराणेशाहीमुळे त्यांचा फायदाही होतो, कधी कधी तोटा सुद्धा होतो. यावरच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. कारण ती माझी आई आहे, कारण ती माझी आई आहे, कारण तो माझा बाप आहे. अशा फिल्मी डायलॉगचा राजकारणाला ताप आहे, अशा फिल्मी डायलॉगचा राजकारणाला ताप आहे, राजकारणाला ताप आहे. हे कधी होतं? ज्यावेळेस घराघरात राजकीय संघर्ष निर्माण होतो त्यावेळी अशी वक्तव्य बाहेर पडतात. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. कारण ती माझी आई आहे, कारण ती माझी आई आहे, कारण तो माझा बाप आहे. अशा फिल्मी डायलॉगचा राजकारणाला ताप आहे, अशा फिल्मी डायलॉगचा राजकारणाला ताप आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जसा गोंधळलेला पुतण्या, जसा गोंधळलेला पुतण्या तसा गोंधळलेला काका आहे.
पहिल्या कडव्यामध्ये आईबाप झाले, आता काका पुतणे. म्हणून जसा गोंधळलेला पुतण्या आहे तसा गोंधळलेला काका आहे. काकांच्या राजकारणाला आज पुतण्यांचाच धोका आहे. काकांच्या राजकारणाला आज पुतण्यांचाच धोका आहे. आज पुतण्यांचाच धोका आहे. सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. जसा गोंधळलेला पुतण्या तसा गोंधळलेला काका आहे. जसा गोंधळलेला पुतण्या तसा गोंधळलेला काका आहे. काकांच्या राजकारणाला आज पुतण्यांचाच धोका आहे. काकांच्या राजकारणाला आज पुतण्यांचाच धोका आहे. आज पुतण्यांचाच धोका आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं जे नव्या राजकीय संघर्षाला तोंड फोडतं आहे. म्हणून नणंद असो वा भावजय, नणंद असो वा भावजय, राजकारण्यांच्याच मुली आहेत. नणंद असो वा भावजय, राजकारण्यांच्याच मुली आहेत. राजकारणांच्या घरोघरी सर्वत्र मातीच्या चुली आहेत. राजकारण्यांच्या घरोघरी सर्वत्र मातीच्या चुली आहेत. सर्वत्र मातीच्याच चुली आहेत. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. नणंद असो वा भावजय, नणंद असो वा भावजय, राजकारण्यांच्याच मुली आहेत. नणंद असो वा भावजय, राजकारण्यांच्याच मुली आहेत. राजकारण्यांच्या घरोघरी सर्वत्र मातीच्या चुली आहेत. राजकारण्यांच्या घरोघरी सर्वत्र मातीच्या चुली आहेत. सर्वत्र मातीच्याच चुली आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं घरोघरी मातीच्या चुली. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.